आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनीचित्र. यशवंतराव चव्हाण सेंटरच्या वतीनं मागच्या आठवड्यात छत्रपती संभाजीनगर इथं राज्यस्तरीय युवा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. यावेळी यशवंतराव चव्हाण सेंटरचे जिल्हाध्यक्ष तथा एमजीएमचे कुलसचिव अंकुशराव कदम तसंच मानद कार्यक्रम व्यवस्थापक दत्ता बाळ सराफ यांनी युवकांना मार्गदर्शन केलं. आजच्या काळात युवकांनी कसं राहावं, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारानं तसंच समाजोपयोगी चरित्र निर्माण झालं पाहिजे, यासह विविध विषयांवर अंकुशराव कदम यांनी मार्गदर्शन केलं. ते म्हणाले,
यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान ज्यावेळेस सुरू झालं त्यावेळेस त्यांचा एक उद्देश असा होता की या महाराष्ट्राची तरुणाई जिला काही वळण लागावं अशी इच्छा आहे त्यांच्याकरता काहीतरी एक कार्यक्रम आखायचा. हे पवार साहेबांचं ज्या दिवशी मनात आलं त्या दिवशी त्यांनी हे सगळं संस्था निर्माण केली आणि आमच्यासारखे महाराष्ट्रातले जे कोणी काही काम करायची इच्छा आहे त्या लोकांना त्यांनी एकत्र केलं. याच्यामध्ये नुसती शैक्षणिक पात्रता वाढवणे एवढाच उद्देश नव्हता, तर त्यांच्याबरोबर त्यांची कलात्मक दृष्टी, साहित्यिक, आंतरप्रिनरशिप या सगळ्या गोष्टींचा विकास कसा होईल या दृष्टीने आपण पाहत होतो. आता हे एवढं सविस्तर सांगण्याचं कारण, आजचं वातावरण जर पाहिलं आपण तर आपण वैज्ञानिकतेपासून खूप लांब जात आहोत असं वाटतंय. धार्मिक जो दंभ जास्तीत जास्त प्रमाणात आता चढतो आहे तरुणाईमध्ये, तर तो फार हानिकारक आहे असं मला सांगावं वाटतंय आणि सांगितलं पाहिजे, शहाण्या माणसांनी सांगितलं पाहिजे. विज्ञानापासून आपण फार लांब जात आहोत. कुठल्याही गोष्टीत धर्माची जी व्याख्या केलेली होती ती इतकी साधी सोपी होती की एक कथा आहे, बुद्धाचे प्रवचन ज्यावेळेस व्हायचे त्यावेळेस आजीबाई एक तिथून जायची, तिला ते कळायचं नाही हे अवघड गोष्ट काय चाललेलं आहे. तिने एके दिवशी धैर्य करून ती बुद्धाजवळ गेली आणि ती म्हणली, तू हे काय करतोयस? तर बुद्धाने सांगितलं की मी हे या लोकांना धर्म शिकवतोय. तर म्हणजे धर्म काय असतो मला शिकवशील? तर म्हणले हो तुला शिकवतो, बस इथे, मला वेळ नाही. ती म्हातारी म्हणली मला वेळ नाही. तीन ओळीत आणि थोडक्यात मला समजेल अशा भाषेत जर सांगत असशील तर सांग, नाहीतर मला तुझ्याबरोबर बसायला वेळ नाही. बुद्धाने त्यांना मग त्या बाईंना बसवलं आणि सांगितलं, एक पथ्य पाळायचं, आपल्या वाणीने आणि आपल्या शरीराने कुणालाही दुखवायचं नाही.
दोन, आपल्या वाणीने आणि आपल्या शरीराने कुणाला सुख देता आलं तर द्यायचं. आणि महत्त्वाचं तीन, आपलं चित्त, आपलं मन, ज्याच्यामध्ये नेहमी आपण वैरभाव, एकमेकाचा हेवा या गोष्टी सतत उगवत असतात, त्या निंदत राहायच्या. निंदणे शेतीतला शब्द आहे. गवत जे अनावश्यक आहे ते काढत राहायचं. ते म्हणले हाच धर्म, दुसरा काही धर्म. आणि आज जे आम्ही पाहत आहोत तर जरा थोडंसं बऱ्याच या गोष्टींपासून आपण लांब जात आहोत असं मला वाटतंय. म्हणून तुम्हाला हे आज मला सांगावं वाटलं की धर्म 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 काहीही नाही. धर्म हा एक बुद्धाने सांगितलेला तोच खरा धर्म आहे. माणसाने माणसाशी कसं वागावं, जिवंत माणसाने जिवंत माणसाशी कसं वागावं, हेच ज्या तथागताने सांगितलं तोच धर्म फॉलो करायचा आहे. हे तरुण माणसांकरता मुद्दाम सांगतोय हे, कारण आज जे ओढ चाललेली आहे धर्माच्या बाबतीत आणि या सगळ्या गोष्टी, तर हे वडील माणसांनी सांगणं खरंच गरज आहे आज. म्हणून आपला निलेश आणि यांना सांगतोय मी की थोडंसं या विषयावर आता आपण चिंतन केलं पाहिजे. आणि याच्यापेक्षा मला दुसरं काही सांगायचं नाही. तुम्ही जे काही आज तुमचा सत्कार झालेला आहे त्या सगळ्या लोकांना मला सांगायचं आहे की तुमचं अभिनंदन तर करतोच आहे, पण तुम्ही इथंच थांबायचं नाही. तुम्ही सतत अजून पुढे जायचं आहे. आयुष्य अचिव्हमेंटला खूप काही सीमा तुमच्या नाही आहे आज, पण यश थोडक्यात मिळत नाही. खूप काही लांबचा पल्ला आहे, तो तुम्ही सतत चालत राहावा एवढेच मी तुम्हाला सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमस्कार.
डॉक्टर बाळ सराफ यांनी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्याविषयी माहिती दिली. ते म्हणाले,
देशाला पहिल्यांदा पंडितजींचं नेतृत्व मिळणं आणि महाराष्ट्राला पहिल्यांदा यशवंतरावजींचं नेतृत्व मिळणं ही एका पिढीच्या आयुष्यात आलेली भाग्याची गोष्ट होती. आणि त्यांनी जो पाया रचला साहित्यापासून, संस्कृतीपासून उद्योगापर्यंत, त्याची फळं आपण आज चाखतो आहोत. हे कदाचित ज्याच्या पदरात ती फळं पडली त्याला म्हणण्याची कृतज्ञता नसेलही, पण ही गोष्ट, हे वास्तव नाकारता येण्याजोगं नाही. मग ते कुठल्याही क्षेत्रामध्ये असो. आणि इतक्या बारकाईने आपल्या फाउंडिंग फादर्सनी या बारकाईने ह्या गोष्टींचा उल्लेख केला, एक रचना केली आहे. आणि अशी कुठलीही गोष्ट नाही म्हणजे आपण आता आपल्याला आधुनिक म्हणावं, मागास म्हणावं असा प्रश्न पडतो. इतक्या बारीक बारीक गोष्टी त्यांनी सगळ्या निर्माण करून ठेवल्या त्या आणि त्या इन्स्टिट्यूशनल आहेत. त्याच्यासाठी योग्य माणसं निवडली. म्हणजे अगदी यशवंतरावांचंच उदाहरण द्यायचं तर सध्या लोकसत्तामध्ये तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशींबद्दल सुनील कुमार लवटे आमचे रोज लिहित आहेत. तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशींना यशवंतरावांनी विश्वकोशाचं काम दिलं, विनंती केली करण्याची. शास्त्रीजी म्हणाले की ते मुंबईच्या सगळ्या तुमच्या धावपळीत आणि गडबडीमध्ये हे काही काम मला करणं शक्य होणार नाही. यशवंतरावांनी ते काम वाईला नेलं. त्यामुळे तुम्ही जिथे आहात तिथे काम करता येईल, काम करणं महत्वाचं. तुम्ही इथे चाललं पाहिजे, तिथंच गेलं पाहिजे अशी गोष्ट नाही आहे. आणि यशवंतरावांनी अशी तुम्ही पाहाल तर प्रत्येक क्षेत्रामध्ये म्हणजे उद्योजकता विकासाची व्यवस्था सुद्धा तेव्हा केली आणि भाऊसाहेब नेवाळकरांसारखा माणूस त्यांच्याकडे ती जबाबदारी दिली. त्यांना सांगितलं याच्यातलं काम तुम्ही करा आणि पूर्ण स्वातंत्र्य, एकदा जबाबदारी द्यायची आणि मग त्याच्यात पूर्ण स्वातंत्र्य द्यायचं आणि त्या माणसाने काम करून दाखवायचं. असं एकही क्षेत्र नाही जे साहित्य संस्कृती मंडळ आपण पाहतो, भाषा संचलनालय पाहतो, कारण भाषिक तत्वावर महाराष्ट्र राज्याची निर्मिती झालेली होती, त्याच्यात काम करण्याची गरज होती. आणि या सगळ्या संस्थांनी महाराष्ट्र घडवण्याचं काम केलेलं आहे. आणि तेच देश पातळीवर नॅशनल बुक ट्रस्ट असेल, अनेक गोष्टी असेल, पंडितजींनी त्या गोष्टी केल्या. तुम्ही हे सगळ्या पिढीचं पाहाल तर महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचं काम उभं केलेलं आहे, म्हणजे इथे एकही माणूस नाही. आता ही काही माणसं इथे बसलेली आहेत, तुम्ही पाहतात, नवे राजकीय काही कार्यकर्ते पाहतात, इन्स्टिट्यूट्स उभ्या केल्यात, शेकडो माणसं उभी केली, शेकडो ऍसेट्स उभ्या केल्यात आणि त्याने महाराष्ट्र घडतो हे लक्षात घ्या. म्हणजे परवा सहकार चळवळीला एक 150 वर्ष पूर्ण झाली म्हणून मुंबई चव्हाण सेंटरमध्ये मोठा कार्यक्रम झाला. आज देशातील जेवढ्या सहकार चळवळीतल्या संस्था असतील त्यातल्या 1/4 पेक्षा जास्त संस्था फक्त एकट्या महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि असं कुठलंही क्षेत्र नाही ज्याच्यामध्ये सहकारी तत्वावर आपण काही कामाची उभारणी केलेली नाही, असं एकही क्षेत्र नाही. म्हणून महात्मा गांधी महाराष्ट्राला हे कार्यकर्त्यांचं मोहळ आहे असं म्हणायचंय. संस्थात्मक जाळं, तुम्ही कुठल्याही गावात जा, आता अभिसरांचा उल्लेख केला निलेशने, हे विद्यार्थी वेगळ्या गावात जातात, एकही गाव असं नाही की जिथे काहीतरी एखादी संस्थात्मक रचना नाही, कुणी सामाजिक कार्यकर्ता नाही किंवा इतर क्षेत्रातला कार्यकर्ता नाही. असं गाव मग तुम्ही अगदी किनवटच्या जंगलाच्या कॉर्नरपर्यंत जा, तिकडे गडचिरोलीमध्ये धानोऱ्यापर्यंत जा, हेमलकसापर्यंत जा, इकडे वेंगुर्ल्याच्या अगदी खालपर्यंत जा, काही ना काही उभे करणारी माणसं आहेत आणि महाराष्ट्र त्याने उभा राहतोय, लक्षात घ्या. एक राजकीय व्यवस्था असते, बाकी गोष्टी असतात, पण फक्त त्याच्या जोरावर समाज चालत नसतो. समाज चालवायला अशा खूप गोष्टी लागतात आणि मग तुम्हाला फरक कळतो इतर राज्यात गेल्यावर, इतर राज्यामध्ये आणि आपल्या राज्यामध्ये फरक काय आहे. शिव शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र असं म्हणणं आणि त्याचा अर्थ समजावून घेणं या दोन वेगळ्या गोष्टी. मंत्र म्हटल्यासारखं कधी कधी आपण ते म्हणतो, पण म्हणजे काय, तर हे सगळं उभं करण्याची जी काही व्यवस्था गेले काही शतकांमध्ये झालेली आहे त्या व्यवस्थेतून आपण आता इथपर्यंत आलेलो आहोत आणि त्याचे एक प्रकारचे त्या खांद्यावर आपण उभे आहोत, त्याचे लाभार्थी आपण आहोत.
स्टॉप डायरिया मिशन आजपासून 31 जुलै या कालावधीत राबवण्यात येत आहे. या संदर्भात छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांनी मार्गदर्शन केलं. ते म्हणाले,
स्टॉप डायरिया मिशन जे सुरू होणार आहे 2 जून ते 31 जुलै या कालावधीमध्ये. आपणा सर्वांस माहिती आहे की आपल्या राज्यामध्ये किंवा आपल्या देशामध्ये बालमृत्यू कमी करण्यासाठी शासनामार्फत विविध उपाययोजना आणि कार्यक्रम राबविण्यात येतात.
या कार्यक्रमाच्याद्वारे बालमृत्यूंचं कमी करण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी जे करतो आपण आणि त्याच्याचं प्राधान्य जे असतं आपलं की बालमृत्यू हे कमी व्हावे आणि जी येणारी पिढी आहे ती सुदृढ असावी. आपल्या देशामध्ये 5 वर्षाखालील मुलांमध्ये अंदाजे 4.8% मृत्यू हे अतिसारामुळे होत असून अतिसारामुळे होणारे बालमृत्यू कमी करणे हे सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेपुढे एक मोठे आव्हान आहे आणि त्याच्यासाठी आपण विविध कार्यक्रमामार्फत त्याच्यावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत असतो. यासाठी जे अतिसारामुळे होणारे मृत्यू आहेत त्याची लक्षणे वेळीच ओळखून योग्य व्यवस्थापनाद्वारे आपल्याला अतिसाराचे मृत्यू कमी करण्यासाठी प्राधान्य द्यायचं आहे आणि ह्याचाच एक भाग म्हणून आपण हा अतिसार नियंत्रण पंधरवाडा साजरा करत असतो. अतिसाराच्या घटनामध्ये जसं आपण पाहतो की ORS आता सर्वांना माहिती आहे, ओरल रिहायड्रेशन सोल्युशन, त्यासोबत झिंक सप्लिमेंटेशन आणि योग्य पोषक आणि पूरक आहार यांचा समन्वय करून त्याचा वापर केल्यास अतिसारामुळे होणारे जे मृत्यू आहेत ते लक्षणीयरित्या कमी होऊ शकतात आणि बालकांचे आरोग्य हे सुधारू शकते. या सर्व समस्येचे प्रभावीपणे निराकरण करण्यासाठी केंद्र शासनाच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने स्टॉप डायरिया कॅम्पेन म्हणजे अतिसार नियंत्रण पंधरवाडा याबद्दल हे सुरू केलेलं आहे आणि सदर मोहिमेसाठी जिल्ह्यामध्ये विविध स्तरावर वेगवेगळ्या योजना आहेत किंवा वेगवेगळे कार्यक्रम आहेत हे राबवण्यात येत आहेत. आणि यावर्षीचं या मोहिमेचं जे घोषवाक्य आहे, अतिसारावर करा मात, स्वच्छता आणि ORSची घेऊन साथ. म्हणजे अतिसारावर आपल्याला मात करायचं आणि ही मात करत असताना आपल्याला स्वच्छता, त्याबरोबर ORS, zinc supplementation आणि जे पोषक आहार आहे याची आपल्याला साथ करायची आहे, जेणेकरून आपण ही अतिसारावर मात करू शकू.
जागतिक तंबाखू विरोधी दिन नुकताच साजरा करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर इथल्या शासकीय दंत महाविद्यालय आणि रुग्णालयाचे प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर किशोर महाल यांनी याबाबत माहिती दिली.
31 May, World No Tobacco Day, जागतिक तंबाखू विरोधी दिवस. जागतिक आरोग्य संघटना WHO यांनी 1987 सालापासून प्रत्येक वर्षी 31 मे हा जागतिक तंबाखू विरोधी दिवस म्हणून साजरा करण्याचे घोषित केले, जेणेकरून जागतिक पातळीवर तंबाखू सेवन व त्याचे दुष्परिणाम याविषयी जनजागृती करता येईल. यावर्षी सन 2025 साली वर्ल्ड नो टोबॅको डेसाठी WHO यांनी थीम ठेवली आहे "Unmasking the Appeal: Exposing Industry Tactics on Tobacco and Nicotine Products", म्हणजे आकर्षक जाहिरातीचा मुखवटा उघड करणे, तंबाखू आणि निकोटीन उत्पादनावरील उद्योगाचे डावपेच उघड करणे. जगभरात दरवर्षी 80 लाख लोक धूम्रपानामुळे होणाऱ्या फुफ्फुस व हृदयाच्या आजारामुळे तसेच तंबाखू चघळण्यामुळे होणाऱ्या मौखिक कर्करोगामुळे मृत्युमुखी पडतात. शरीरात होणाऱ्या एकूण कर्करोगापैकी 30% कर्करोग हा तोंडाचा कर्करोग असतो आणि तो मुख्यत्वे तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांमुळे होतो. आज प्रत्येक चौकात cigarette, electronic cigars, pipe, water pipe, हुक्का, गुटखा, खैनी, ई सिगारेट, पान, तंबाखू हे सहज उपलब्ध होते. सुरुवातीस स्टाईल म्हणून सुरू केलेल्या गोष्टीची नंतर सवय लागते. तंबाखू व निकोटीन उत्पादक आपल्या उत्पादनाचा खप वाढवण्यासाठी विविध अशा आकर्षक जाहिराती, फ्लेवर्ड व विविध चवीचे प्रॉडक्ट्स अट्रॅक्टिव्ह अशा पॅकिंगमध्ये उपलब्ध करून देतात. लहान मुलांमध्ये कँडी, आंबा, व्हॅनिला फ्लेवर्ड असलेल्या तंबाखू प्रकारांचे आकर्षण असते व नंतर त्या सवयीत ते अडकून पडतात. युवक व युवती हे अभिनेते, अभिनेत्री, क्रिकेटर्स या आपल्या आयकॉनच्या जाहिराती बघून तंबाखूजन्य पदार्थ, गुटखा सेवन करतात व नंतर त्या सवयींमुळे त्यांना त्याचे गंभीर दुष्परिणाम भोगावे लागतात. दिनांक 31 मे 2025 रोजी शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय, छत्रपती संभाजीनगर, जागतिक तंबाखू विरोधी दिन या दिवशी तंबाखू सेवनामुळे होणारे दुष्परिणाम व मुख कर्करोग याकडे लक्ष वेधण्यासाठी व जनजागृतीसाठी सेंट्रल बस स्टँड येथे स्किट व पथनाट्य सादर आहेत व पोस्टर्स व भित्तीपत्रके व पॅम्पलेट्स यांचे वाटप आहे. तसेच शासकीय दंत महाविद्यालयात तंबाखू व त्यापासून होणारे आजार यांचे प्रदर्शन आयोजित केलेले आहे. तसेच वर्षभर मौखिक आरोग्य तपासणी, मुख कर्करोगाचे पूर्वलक्षणे यांची तपासणी करून निदान केले जाते. तरी समाजातील सर्व नागरिकांनी या सेवेचा लाभ घ्यावा व तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांपासून दूर राहून आपले आरोग्य निरोगी ठेवावे. धन्यवाद.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सादरकर्ते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.